नमस्कार मित्रांनो, मी राकेश सरने तुमचं सर्वांचं स्वागत करतोय Marathi TECHमध्ये. तर आज आपण बघणार आहे Affidavit म्हणजेच शपथपत्र, ते पण कसे बनवायचे घरबसल्या. ते संपूर्ण प्रोसेस बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला आपण व्हिडिओला सुरू. सर्वप्रथम तुम्हाला क्रोमवर येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर मी आपल्या सरकारची वेबसाईट माझ्या डिस्क्रिप्शनला देऊन देणार आहे. तिथे आल्यानंतर न्यू युजरला क्लिक करा. तिकडे आल्यानंतर थोडं लोडिंग येईल. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल. इथं आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन्स मिळेल, ऑप्शन वन आणि ऑप्शन टू. आपल्याला ऑप्शन वन सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट करून तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. मी माझा जिल्हा निवडून घेतो आहे. त्यानंतर इथे तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. ज्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी जाईल तो मी माझा नंबर टाकून घेतो आहे, तुम्ही पण टाकून घ्या. नंतर सेंड ओ टी पीला क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे. त्यानंतर तुमच्या नो मोबाईल नंबरवर वन टाईम पासवर्ड म्हणजे ओ टी पी चालला जाणार सहा अंकीवाला, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मग एक आपल्याला युजर नेम टाकून घ्यायचं आहे. मी माझं नाव आणि असं काहीतरी टाकून घेतो आहे, तुम्ही पण तुमचं युजर नेम क्रिएट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला चेक युजर नेम अवेलेबिलिटी याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर ओके करायचं आहे. त्यानंतर मग खाली पासवर्डचं ऑप्शन येईल. मी माझं नाव at the rate one two three four असं टाकतो आहे, तुम्ही पण तुमच्याप्रमाणे टाकून घ्या किंवा वन टू थ्री न टाकता one two three four five असं टाकून घ्या, तेव्हाच ते होणार. पासवर्ड टाकून घ्या. कन्फर्म पासवर्डवर पुन्हा एकदा टाकून घ्या. दोन्ही पण टाकून झाल्यानंतर तुम्हाला ज्या नावाने मी पुन्हा एकदा पासवर्ड टाकून घेतो आहे, मला थोडा प्रॉब्लेम आला होता कारण की मी वन टू थ्री टाकलं होतं, त्या कारण तुम्ही pass at the rate one two three four five किंवा मग आपलं नाव one two three four five असं पण टाकू शकता. पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड दोन्ही पण टाकून घ्या. त्यानंतर खाली आपल्याला ज्या नावाने इन्कम काढायची आहे त्यांचं पूर्ण नाव टाकून घ्या. ते टाकल्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिकली ते नाव येऊन जाणार. ते आल्यानंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे ते बरोबर आहे की नाही. मग नंतर त्यांची संपूर्ण डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकून घेतल्यानंतर तुम्हाला खालती I ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे आणि रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करणार तुमचं युजर नेम आणि पासवर्ड जनरेट हो तर तुम्हाला तुमचा I D, user I D व पासवर्ड टाकून घ्यायचं आहे व इथे कॅप्चर टाकून घ्यायचं आहे. मी माझं युजर I D व पासवर्ड टाकून घेतो आहे. सर्वप्रथम युजर I D टाकून घेतो आहे, त्यानंतर पासवर्ड टाकून घेतो आहे. तुम्ही जो क्रिएट केला आहे तो पण टाकून घ्या.
यानंतर मी कॅप्चर टाकून घेतो आहे. तुम्ही पण जो स्क्रीनवर कॅप्चर दिसतोय तो टाकून घ्या तुमच्या. नंतर त्यानंतर जिल्हा घ्या आणि लॉग इनवर क्लिक करा. त्या त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. त्यानंतर खाली स्क्रॉल करा, तुम्हाला रेव्हेन्यू डिपार्टमेंट असं दिसेल, त्यावर क्लिक करा. रेमी रेव्हेन्यू डिपार्टमेंटवर क्लिक केल्यावर असा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला सब डिपार्टमेंटमध्ये रेव्हेन्यू सर्व्हिस सि सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला Affidavitवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर सर्व्हिस लिस्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा Affidavitवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार, रिक्वायर्ड डॉक्युमेंट दिसून जाईल, ते तुम्हाला मी पुढे सांगणार काय काय डॉक्युमेंट कुठे कुठे अपलोड करायचे. त्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ज्या ज्या नावाने Affidavit बनवायचं आहे ते I D बनवलीच असेल तुम्ही, त्याचा संबोध निवडून घ्या, काय एम आर एस काय येतात ते, आणि त्यानंतर तुम्ही त्याच्या वडिलाचे नाव टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला खाली आल्यानंतर त्याचं ऑक्युपेशन तो काय करतो ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर खाली स्क्रॉल करा, त्यांचा ॲड्रेस टाकून घ्या काय आहे ते. इथे पहिले जिल्हा निवडून घ्या, त्यानंतर मग तालुका निवडून घ्या, तालुका निवडून घ्या. तालुका निवडल्यानंतर विलेज निवडून घ्या काय आहे तर. त्यानंतर इथे तुमचा पिनकोड नंबर टाकून घ्या जो येत असेल तो. त्यानंतर खाली स्क्रॉल करा, एक आयडेंटिफायर म्हणजे साक्षीदार टाका, त्याचा संबोध निवडून घ्या. त्यानंतर संबोध निवडल्यानंतर इथे त्याचं नाव टाकून घ्या, इथे मराठीमध्ये येऊन जाईल. व Affidavit तुम्हाला कशासाठी हवं आहे ते टाकून घ्या. त्यानंतर <clears throat> मी टाकून घेतोय, मला Affidavit शाळेच्या कामाकरिता हवं आहे म्हणून मी Affidavit टाकून घेतोय, तुम्ही पण तुमच्याप्रमाणे टाकून घ्या. त्यानंतर आयडेंटिफायर म्हणजे साक्षीदारचा ॲड्रेस टाकून घ्या, त्याचा जिल्हा निवडून घ्या, त्याचा तालुका निवडून घ्या आणि विलेज निवडून घ्या. त्यानंतर त्यांचा पिनकोड टाकून घ्या आणि पिनकोड टाकल्यानंतर खाली स्क्रॉल करा, तुम्हाला कशासाठी हवं आहे Affidavit म्हणजे शपथपत्र, ते रिझन काय आहे ते इथे टाकून घ्या. ते टाकून घेतल्यानंतर I ॲक्सेप्टवर क्लिक करून सेव्हवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला थोडी लोडिंग येईल आणि तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल, अप्लिकेशन नंबर जनरेट होऊन जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की फोटो रिसाईज कसा करायचा आहे, तर इथे फोटो निवडून घ्या. लाईव्ह फोटो राहिला तर चांगलं होईल. मी माझ्या अर्ध अर्जदाराचा फोटो टाकून घेतो आहे. त्यानंतर खाली क्लिक करा. त्यानंतर आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्ही आधार कार्ड टाकून घ्या अर्जदाराचं. मी माझ्या अर्ज अर्जदाराचा आधार कार्ड टाकून घेतो आहे.
ते पंच्याहत्तर के बीच्या वर आणि शंभर के बीच्या खाली असायला हवे. मग प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये मी आधार कार्ड टाकून घेतो आहे. तुम्ही इलेक्ट्रिक बिल क बिल पण टाकू शकता, पण मी आधार कार्ड टाकून घेतो आहे. ते टाकल्यानंतर खाली ऑल डॉक्युमेंटमध्ये मी सेल्फ डि डिक्लेरेशनचा लिंक देऊन देईल. ते चांगल्याप्रमाणे भरून घ्या व टाकून घ्या. मी पण टाकून घेतो आहे. नंतर अदरमध्ये तुम्ही जो स्टॅम्प लिहिला आहे तो स्टॅम्प अपलोड करून टाका दोन्ही पण साईडने. ते अपलोड केल्यानंतर खाली स्क्रॉल करा व खाली स्क्रॉल करा व अपलोड डॉक्युमेंट यावर क्लिक करा. त्यानंतर पेमेंटची थोडं लोडिंग येईल. त्यानंतर पेमेंटचा इंटरफेस येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही ज्याप्रमाणे पेमेंट करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही पेमेंट करू शकता. अशा प्रकारे तुमच्यासमोर येईल. प्रोसीड टू पेमेंट यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही यू पी आयने पण पेमेंट करू शकता. तुमची जे पावती आहे एकोणसत्तर रुपयाची ते कटेल. त्यानंतर तुम्हाला एक किंवा दोन दिवसानंतर परत लॉग इन करून घ्यायचे. जो तुमची I D न I D आणि पासवर्ड सेट केला होता तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चर टाकून घ्यायचा आहे. मी माझा कॅप्चर टाकून घेतो आहे. तुम्ही पण तुमच्या स्क्रीनवर जो कॅप्चर दिसत आहे तो टाकून घ्या. याप्रमाणे कॅप्चर टाकून घ्या कॅपिटल लेटर्समध्ये आणि मग तुमचा जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर लॉग इनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला लॉग इन झाल्यानंतर असा एक इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला होमवर जायचं आहे. होमवर गेल्यानंतर थोडं राईट क्लिकला स्क्रॉल केले की तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन खुलून जाईल.